पाहत रहा फक्त आपली बातमी चेकपोस्ट वर सोळा लाख पन्नास हजाराचा सुगंधी तंबाखू जप्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थिर सर्वेक्षण पथक व मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज काळगवाड राज्य महामार्गावर म्हैसाळ चेकपोस्ट जवळ स्थिर सर्वेक्षण पथक व मिरज ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा गाडी व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली या प्रकरणी वाहन चालक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये कायदा व सुव्यवस्था राहावा या, या हेतूने शासनाने सीमा रेषेवर चेकपोस्ट उभे केले आहेत आज बुधवारी दुपारी पिकअप गाडी क्रमांक दहा सी आर शून्य सहा एक्केचाळीस गुटका घेऊन कर्नाटकातून मिरजेकडे येत होती यावेळी ये कर्नाटक बसच्या आडून ही गाडी पास होत होती यावेळी पोलीस नाईक प्रवीण कांबळे व पोलीस शिपाई अधिक शेजाळ पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदोम यांनी शंका आल्याने गाडी अडवली व तपासणी केली असता त्यांना जवळपास अकरा लाख साठ हजार रुपये किमतीचा गुटखा सापडला स्थिर सर्वेक्षण पथकाचे पथक प्रमुख महेश कुमार लांडे सुनील कोरे राकेश शिंदे राजू पाटील यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली यावेळी भारत पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते न्यूज विक्रांत लोंडे अवैध गुरक्याची वाहतूक अवैध दारू वाहतूक किंवा रोखड यांची तपासणी केली जाते आज रोजी पथकप्रमुख साहेब आणि इथे पोलीसच्या प्रमुख महिला पोलीस निरीक्षक शेजार शेजार लोकडे आणि सर्व सदस्य अवैध वाहतूक करणारा आरोप जात होता थांबवून त्याची तसून चौक जवळ तपासणी केली असता त्यामध्ये साडेसहा सोळा लाख रुपयाचा गुटखावा आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलेले आहे ही कामगिरी अशी चालू राहणार आहे आणि सध्याची कामगिरी मान्य जिल्हाधिकारी